प्रेक्षक हो नमस्कार. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा Vishwashanti Darshanचा आयुर्वेदाय नमोस्तुते हा आरोग्यविषयीचा विशेष कार्यक्रम. या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आयुष्य निरोगी जगावं आणि दीर्घायुषी व्हावं असं आपल्या प्रत्येकालाच वाटतं. याचकरता सहज आणि सोपं ते जगता आलं पाहिजे. त्याचकरता आपल्या जीवनशैलीमध्ये काय आणि कशा पद्धतीचे बदल आपण केले पाहिजेत, त्याचसाठी आयुर्वेदाच्या मदतीनं निरोगी कसं राहता येईल हे सांगणारा हा कार्यक्रम. या बस्तीला नेत्रतर्पण असं देखील म्हटलं गेलंय. आपल्या डोळ्यांच्या भोवती पाळी करून कोमट औषध डोळ्यांच्या ठिकाणी धारण करणं यालाच नेत्रबस्ती असं आयुर्वेदात म्हटलं गेलं आहे. चष्म्याचा नंबर असो किंवा तिरळेपणा असो आदी आजारांवरती उपचार करणारी ही बस्ती पाहूयात आजच्या भागातून. याचं महत्त्व सांगतायत वैद्य रत्नप्रभा नाले चौधरी. आयुर्वेदाचार्य रत्नप्रभा या गेली अनेक वर्षे या आयुर्वेद या क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत. याबरोबरच त्या योगतज्ञ आणि क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे योगदान आहे. त्यांना आजवर अनेक मानाच्या पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं आहे.
नेत्रतर्पण किंवा बस्ती. बस्ती याचा अर्थ होतो बांधून ठेवणं किंवा एका ठिकाणी जमा करणं आणि त्याद्वारे नेत्रामध्ये वेगवेगळ्या औषधं किंवा घृतं किंवा तेलं, तुपं, काढे यांना बांधून ठेवलं जातं किंवा तिथे त्याचा प्रयोग केला जातो आणि त्याद्वारे वेगवेगळे नेत्रविकार म्हणजे डोळ्यांमधली जळजळ असेल, डोळ्यांखाली येणारी सूज असेल, डोळ्यांचे विविध विकार असतील, दृष्टीदोष असेल म्हणजे जवळचं किंवा लांबचं दिसण्यामध्ये जर त्रास होत असेल, रेटिनल डॅमेज असेल म्हणजे काही कारणाने कुठल्या आघाताने जर रेटिनल डॅमेज झाला असेल तर अशा विकारांमध्ये नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती हा उपक्रम अतिशय फायदेशीर ठरतो. नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती करत असताना डोळ्याच्या भोवती एक पाळं तयार केलं जातं किंवा आजकाल स्विमिंग ग्लासेससुद्धा वापरले जातात आणि पाळं करून उडदाच्या डाळीचं डोळ्यांच्या भोवती एक पाळं करून त्याच्यामध्ये वेगवेगळे औषधी तेलं किंवा तुपं हे कोष्ण म्हणजे सुखोष्ण म्हणजे जाणवतील किंवा सहन होतील अशा उष्ण प्रमाणामध्ये ते फार गरमही नसावेत किंवा फार थंडही नसावेत, अशा तापमानामध्ये ते डोळ्यामध्ये ठेवले जातात किंवा डोळ्याच्या आत ते सोडले जातात. आणि मात्र नेत्रतर्पण करत असताना डोळे उघडे ठेवणं हे गरजेचं असतं किंवा वैद्य तुम्हाला डोळ्यांची उघडझाप करायला सांगतात, जेणेकरून डोळ्याच्या पेशींमध्ये ती जी काही औषधी द्रव्य आहेत ती ॲब्सॉर्ब केली जातील किंवा ती आतमध्ये शोषली जातील आणि त्याद्वारे डोळ्यांच्या नर्व्सला किंवा तिथल्या चेतनातंतूंना त्याचा फायदा होतो. डोळ्यांमधले अनेक विकार म्हणजे दृष्टीदोषाशी रिलेटेड असतील किंवा नर्व्स रिलेटेड असतील ते सुद्धा अशा विकारांमध्ये सुद्धा नेत्रतर्पण हे अतिशय फायदेशीर ठरतं. अस्पष्ट दिसणं असेल, अंधुक दिसणं असेल, डायबिटीज रेटिनोपॅथी असेल, अशा विकारांमध्ये सुद्धा नेत्राच्या पेशींना बळ देण्यासाठी नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती हे अतिशय फायदेशीर असतं. नेत्रतर्पणाच्या पश्चात कर्म म्हणजे पूर्वकर्म करत असताना पूर्वकर्म म्हणजेच नेत्राच्या भागामध्ये पाळं करून त्याच्यात तेल किंवा तूप किंवा काढे सोडणं. पण पश्चात कर्मामध्ये नाकाने धूमपान घेणं म्हणजे नाकाने औषधी द्रव्यांचं वास घेणं हे पश्चात कर्मामध्ये सांगितलेलं आहे. जो काही वाढलेला कफ आहे किंवा वातदोष आहे ह्याचं शमन करण्यासाठी किंवा त्याला बॅलन्स करण्यासाठी हे धूमपान पश्चात कर्म नेत्रतर्पणाच्या किंवा नेत्रबस्तीच्या पश्चात केलं जातं. आता ह्या नेत्रतर्पणाचे पथ्य कुठले, तर नेत्रतर्पण करत असताना किंवा नेत्रबस्ती करत असताना साधारणतः सलग 7 दिवस 15 दिवस अशा पद्धतीने वैद्य तुम्हाला नेत्रतर्पण करायचा सल्ला देत असतात. हे करत असताना साधारण पाळायची पथ्य म्हणजे प्रखर उन्हामध्ये जाऊ नये किंवा थेट आकाशाकडे उघड्या डोळ्यांनी बघू नये. शक्य असल्यास घरात किंवा बाहेर जाताना चष्मा वापरणे, गॉगल वापरणे अशा पद्धतीचा पथ्य मात्र पाळायला पाहिजे. डोळे अतिशय उष्ण पाण्याने धुवू नये, सूर्यप्रकाश डायरेक्ट डोळ्यांमध्ये जाऊ नये यासाठी काळजी घेणं आवश्यक असतं. डोळ्यांच्या पापण्या पडणे किंवा फेशियल पॅरालिसिस किंवा डोळ्यांशी रिलेटेड दृष्टीदोष असतील, नेत्रविकार असतील, डोळ्यांमध्ये जळजळ असेल किंवा डोळ्यांमध्ये खाज येणं असेल, अशा नेत्र अनेकविध विकारांसाठी रेटिनल प्रॉब्लेम्स असतील, रेटिनल डॅमेज असेल, रेटिनल नर्व्स डॅमेज असतील, अशा सगळ्या नेत्रविकारांसाठी नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती याचा फायदा नक्कीच बघायला मिळतो.
नेत्रबस्तीची माहिती आपण आजच्या भागातून बघितली. शरीरातील अतिशय नाजूक असणारा आणि तितकाच महत्त्वाचा अवयव ते म्हणजे आपले डोळे, नेत्र. आपल्या या डोळ्यांची काळजी आपण कशी घेतली पाहिजे हे आपण आज समजून घेतलं. आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात आयुर्वेदाय नमोस्तुते या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात.